जिल्हा परिषदेच्या कर्मचारी वसाहतीत कचऱ्याचे साम्राज्य. जिल्हा परिषदेतर्फे कर्मचाऱ्यांसाठी लाल टाकी येथे निवासस्थाने बांधण्यात आलेली आहे. या निवासस्थानांमध्ये अधिकाऱ्यांसह कर्मचारीही राहत आहेत. मात्र या इमारतीत राहणाऱ्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांकडून या परिसरात स्वच्छता ठेवली जात नसल्याने केर कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. याकडे जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाने लक्ष द्यावे, अशी मागणी होत आहे. कर्मचारी राहत असलेल्या घर व परिसरात काही अंतर स्वच्छता ठेवली जात आहे. मात्र इतर परिसरात केर कचऱ्याचे साम्राज्य झालेले आहे. हा केर कचरा नेमका कोणी साफ करायचा असा प्रश्न आहे. त्यामुळे कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. काही कर्मचारी जिल्हा परिषदेत कार्यरत असलेल्या मैल कामगारांना बोलावून तेथील स्वच्छता करून घेत असल्याची चर्चा जिल्हा परिषदेच्या वर्तुळात आहे. या प्रश्नी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चौकशी करून कारवाई करावी, अशी मागणी कर्मचाऱ्यांमधून होत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.